डॉ. यशवंत चावरे न्यायाधीशांचे मनोगत. दिवस पाचवा. तारीख 14 रोजी 8 साक्षीदारांची उलट तपासणी झाली. तिचा गोषवारा. पोलीस इन्स्पेक्टर मणेरीकरांच्या प्रश्नास आरोपी नंबर 8 चुनीलाल हे अस्पृश्यांकरिता खटपट करणाऱ्यांपैकी आहेत हे मला माहीत नाही. सभेमध्ये अस्पृश्यता पाळली जात नव्हती. मी 3 वाजता देवळात गेलो तेव्हा फौजदार तेथे होते. त्यांनी मला तेथे काही हकीकत सांगितली नाही. मी तेथे असे तोपर्यंत तेही होते. संध्याकाळी 6:15चे सुमारास फौजदार कचेरीत मी गेलो. त्यावेळी अमक्याने मारामारी केली असे त्यांनी सांगितल्याचे लक्षात आले नाही. ऑफिसातून ते व मी बरोबरच बाहेर पडलो. भानुदासाचा तपास केला. रस्त्यात पडलेले महार मी पाहिले नाहीत. दारू दुकानाजवळ 2 महार पडले होते असे मी पूर्वी सांगितले आहे. तेथे पोलीस होते की काय ते स्मरत नाही. कोणी मारले याबद्दल मी चौकशी केली नाही. देवाचे सभामंडपात मी बूट घालून गेलो होतो. देवाच्या पायऱ्यावर मी चढलो नाही. तुम्ही मुसलमान म्हणून येथून जा असे देवचंद मला म्हणाला नाही. सभामंडपात मुसलमान जातात की नाही हे मला माहीत नाही. देवळाचे पंचांकडून मला चिठ्ठी वगैरे आली नव्हती. वीरेश्वराचे देवळात अस्पृश्य जातात की नाही हे मला माहीत नाही. ते तळ्यात व देवळात जात नाही असे मला मागाहून समजले. ज्या 2 महारांना लागले होते त्यांची चौकशी मी दवाखान्यात ते भेटल्यावर केली. अगोदर केली नाही. भानुदास वगैरेंना मी तेथे पोचविले. रात्री 11-12पर्यंत मी कचेरीत होतो. डॉ. बाबासाहेब आंबेडकर वगैरे होते. फौजदार जाबजबाब घेत होते. कोणाचे ते सांगता येणार नाही. फेरतपासणी. सभामंडपात पुष्कळांचे पायात बूट होते. मामलेदार मणेरीकरांच्या प्रश्नास. मी देवळाकडे जाण्याला निघण्यापूर्वी 5-7 मिनिटेच पंचांची यादी मला मिळाली होती. दाखल केली. मी डॉ. बाबासाहेब आंबेडकरांकडे गेलो. दंगा होण्याचा संभव वाटला म्हणून गेलो. हिंदूच्या देवळात मुसलमान जाण्याची सामान्य वहिवाट नसते. चुनीलाल व डिंगणकर हे देवळाचा कोपरा आम्ही सोडल्यानंतर आमचेबरोबर आले की नाही हे मी पाहिले नाही. देवळातील लोक शिवाजी महाराज की जय व महार लोक गांधी महाराज की जय असे ओरडतात अशी आमची समजूत. दक्षिण प्रांतसाहेब व मी दुसरे तिसरे दिवशी देवळात गेलो तेव्हा आरोपी नंबर 6 गुरव तेथे दिसत. त्यावेळी महार लोक अमुक ठिकाणी तळ्यात आले होते हे त्याने प्रांतसाहेबास दाखविले होते. डॉ. आंबेडकर. तारीख 21ला मी आणि चित्रे यांनी जॉईंट स्टेटमेंट सह्या करून फौजदारांना दिले. संध्याकाळी 7 वाजता दवाखान्यातील लोक घेऊन मी पोलीस कचेरीत गेलो. तेथे फौजदार नव्हते. 9-10चे दरम्यान आले.
तेव्हा लोकांचे जाबजबाब घेण्याबद्दल मी सांगितले. 2-3 वाजेपर्यंत ते जबाब घेत होते. सरकार खटला करील असे माहीत नसल्यामुळे मी स्वतंत्र चौकशी करीत होतो. माझ्या पोलिसला दिलेल्या जबाबात दगड मारल्याबद्दलचा उल्लेख नाही हे खरे आहे. चुनीलाल यांनी परिषदेच्या कामी काही मदत केली असल्यास मला त्याची माहिती नाही. पण अध्यक्षांच्या भाषणानंतर मात्र त्यांचा विरोध मला स्पष्ट दिसला. या भाषणात राष्ट्रीय आकांक्षांना विरोध आहे तेव्हा तुम्ही त्यांना उत्तर द्या, असे चुन्नीलाल साखळकरांना म्हणाले होते. साखळकर हे विधायक पत्राचे संपादक व अस्पृश्यांकरिता झटणारे आहेत. उर्वरित इतिहास पुढील भागात. इतिहास आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. Thank you. धन्यवाद.